आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. पोलीस मैदानावर कार्यक्रम संपन्न. पथसंचलन व राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते बीड येथील पोलीस मैदानावर राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली व ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बीड शहरातील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक उपस्थित होते. तसेच विविध क्षेत्रामधील लोकांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी पंकजा मुंडे या काय म्हणाल्या आणि काय बीड जिल्ह्यासाठी काय मार्गदर्शन केलं हे आपण पाहू.
राज्याच्या मंत्रिमंडळात 5 मंत्र्यांपैकी एक महत्त्वाचे मंत्री असलेल्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण खरी प्रजासत्ता आहे ती आजच्या दिवशी स्थापन झाल्याबद्दल आपल्या देशाच्या गौरवासाठी आपण सर्वांनी माझ्याबरोबर घोषणा द्या. भारत माता की. हा आवाज दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनापर्यंत पोहोचला पाहिजे. एवढ्या जोरात बीड जिल्ह्याचा आवाज गुंजला पाहिजे. भारत माता की. आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी आपल्या बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, इथे उपस्थित सर्व ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, सर्व लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, सर्व अधिकारीगण, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक आणि पत्रकार बांधवांना मी मनापासून प्रजासत्ताक दिनाच्या पिढ्यान पिढ्या त्याच्यामध्ये स्पर्शल्या जातील आणि बीड जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार. आपला दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या बीड जिल्ह्याला जलसंधारणाच्या कामाच्या माध्यमातून दुष्काळ मुक्त करण्याचा प्रण आपला यशस्वी होणार आहे. पावसाने जरी पाठ फिरवली असेल, आपल्या काळजी घेणारं नेतृत्व उभरत नाही, तुमच्या मी कोणावरही जबाबदारी देऊ शकणार नाही, कारण तुम्ही माझे जबाबदारी आहे, मी तुमची पालक आहे आणि माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी बीड जिल्हा. या बीड जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. नुसता शारीरिक, मानसिक, भौतिक नाही, या बीड जिल्ह्याचा एक संविधानिक पद्धतीने अत्यंत चांगला विकास झाला पाहिजे. मी आपल्या बीड जिल्ह्याला काय दिलं? मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 1284 किलोमीटर रस्ते दिले.
लांबी या रस्त्याला आता 771 कोटी रुपये हे फक्त मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून मिळाले. पहिले जसे रस्ते होत होते कागदावर, तसे आता रस्ते होतात का? रस्त्याची कामं तुम्ही स्वतः उभारून चांगल्या प्रतीची करून गेल्याचा नागरिक म्हणून मी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तुम्हाला अधिकार देत आहे. या बीड जिल्ह्याच्या वर खर्च होणारा प्रत्येक पैसा हा माझ्या नागरिकासाठी आलेला आहे आणि या नागरिकापर्यंत गेलेला पाहिजे. नॅशनल हायवे असतील, 6143 कोटीची कामं त्या माध्यमातून प्रगतीपथावर आहेत. बीड नगर बीड परळी रेल्वे जी आहे त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मी परवाच कड्यामध्ये रेल्वेच्या रुळावर जाऊन तिथली पूर्णपणे पाहणी केलेली आहे.